नमस्कार, रुचकर स्वाद यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत गणपती बाप्पाचे अगदी आवडते असे उकडीचे न करता तळणीचे मोदक. तळणीचे मोदक म्हटलं ना सहज बऱ्याच वेळा आपण करतो का त्याच्यामध्ये झंझट अगदीच कमी आहे, जास्त वेळ लागत नाही, तितकेच खुसखुशीत आणि खमंग हे मोदक होतात आणि झटपट होतात विशेष म्हणजे. तर बऱ्याच भागामध्ये तळणीचे मोदक जास्त प्रमाणामध्ये बनवले जातात. करायला अतिशय सोपी रेसिपी आहे आणि भन्नाट अशी होते. तर हे मोदक महिना दोन महिने जरी ठेवले ना तरी बिलकुल खराब होत नाही. सांगायचं तात्पर्य म्हणजे एवढंच की महिना दोन महिने आपण ठेवणार नाही, पण नैवेद्यासाठी बनवल्यानंतर आता उकडीचे मोदक वगैरे केले ना तर ते आपण तसेच ठेवून परत ते खाऊ शकत नाही असंही होतं. पण ह्या मोदकांना तसं काहीच होत नाही, इतकी परफेक्ट रेसिपी आहे, अगदी मोजक्या साहित्यात बनलेली आहे आणि जसे की पारंपरिक म्हणतो ना आपण, आपली आजी वगैरे बनवायची तशा प्रकारे. तर इथं आपण मोदकाला कळ्या अगदी सहजतेने पाडतोय, म्हणजेच काय तर फक्त असं पीठ कशा प्रकारे केलं म्हणजे ह्या कळ्या परफेक्ट अशा होतात, खुलणार नाहीत किंवा मोदक फुटणार नाहीत. त्यामुळे पीठ भिजवण्याची पद्धत किंवा याच्यामध्ये काय टाकलं म्हणजे पीठ एकदम परफेक्ट राहील आणि कळ्यासुद्धा व्यवस्थित पडतील ह्या व्यवस्थित सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारे कळ्या पाडून अगदी सहज झटपट होणारे मोदक आपण आज पाहणार आहोत. तर हा मोदक तयार करून झाल्यानंतर हे बघा अशा प्रकारे अगदी सहज वरच्या बाजूने पॅक करून घेतल्यानंतर थोडंसं वरून प्रेस केलं की अगदी कळ्या खुलून निघतात आणि छान असा मोदक दिसतो दिसायलासुद्धा. हे मोदक करणं इथपर्यंत ठीक आहे, पण तळतानासुद्धा तितकीच काळजी घ्यायची आहे. कशा प्रकारे तळले म्हणजे आपले मोदक खुसखुशीत होतील आणि त्याला बबल्स येणार नाहीत, एकसारखा मोदक तळला जाईल. ही ट्रिक आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. अगोदर आपण सारण बनवून घेणार आहोत, म्हणजे सारण थंड होईपर्यंत पीठ मळून घ्यायचं आहे. एक वाटी गूळ, थोडंसं पाणी टाकायचं आणि त्याच्यामध्ये वितळवून घ्यायचं आहे. म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं, गुळामध्ये खडेसुद्धा असू शकतात. थोडंसं हलवल्यानंतर आपल्याला कळतं की याच्यात खडे असतील तर गाळून घ्यायचा, नसतील तर तसंच ठेवलं तरी चालतं. आता हे छान प्रकारे वितळवून घ्यायचं आहे. आपल्याला याचं कुठला चाचणी वगैरे करायची नाही, तर फक्त वितळवून घ्यायचं आहे. म्हणजे थोडंसं असं पूर्ण गुळ गूळ जे विरघळला की अशा प्रकारे होतो तेव्हा आपल्याला याच्यामध्ये खोबरं टाकायचं. म्हणजे काय होतं, खोबरं खूप वेळ परतायची गरज पडत नाही. आणि जर का तुम्हाला दोन्ही मिक्स करून शिजवायचं असेल तरीही चालतं. आता हा गूळ पूर्णपणे वितळलेला आहे, बघू शकता. थोडेफार खडे जरी असतील ना तर नंतर ते विरघळले जातात, याच्यामध्ये काहीही नाही. हे बघा असं दाबून दोन वाटी नारळाचा चव घेतलेला आहे, म्हणजेच एक नारळ पूर्ण. आता तुम्हाला कितपत बनवायचं आहे त्याच्यानुसार तुम्ही घेऊ शकता.
आता हा नारळाचा चव याच्यामध्ये टाकल्यानंतर सतत हलवून घ्यायचा आहे. आता इथं जाड बुडाची कढई वापरली त्यामुळे खाली लागण्याचे चान्सेस नाहीत, पण पातळ कढई शक्यतो वापरायची नाही, नाही तर सारण एकदा बुडाला लागलं तर मग त्याची चव बिलकुल व्यवस्थित लागत नाही. याला सतत हलवून घेऊन, आणि जर का तुम्हाला इथं उकडीचे मोदक करायचे असतील तर सारण थोडंसं नरम असं ठेवायचं आहे आणि तळणीचे करायचे असतील तर तुम्ही सुक्या खोबऱ्याचे सुद्धा इथं Modak करू शकता, म्हणजे सुकं खोबरं किसून वापरून. ते इथं मी ओलं खोबरंच वापरलेलं आहे आणि याला परतून घेताना थोडंसं असं घट्टसर होईपर्यंत परतावं लागते किंवा कोरडं होईपर्यंत, म्हणजे मोदक जास्त दिवस जरी राहिले ना तरी खराब होत नाहीत, ही काळजी घ्यायची आहे. तर इथं आपण अशा प्रकारे हे सारण शिजवून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये भाजून घेतलेली खसखस टाकून घ्यायची आणि खसखस हलकीशी भाजायची, खूप करपेपर्यंत भाजायची नाही. इथं ड्रायफ्रूट, काजू, बदाम आणि पिस्ते बारीक असे कट करून घेतलेले आहेत, हेही थोडेसे हलकेसे गरम करून घ्यायचे, नाहीतर असेही टाकले तरी काही हरकत नाही. आता परत हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं कोरडं, का तर आपण इथं talniche modak करतोय त्यामुळे थोडंसं कोरडं हे सारण करून घ्यायचं आहे. आणि उकडीचे करायचे असेल तर हाय त्या ह्या स्टेजला आपण बाजूला करून थंड करू शकतो, पण इथं मी थोडंसं कोरडं होईपर्यंत हलवून घेते. आता लास्टला इथं साखर टाकून थोडीशी वेलची बारीक करून घेतलेली आहे, ते टाकूया. तर हे बघा बऱ्यापैकी सारण कोरडं झालेलं आहे. थंड झाल्यानंतर आणखीन हे कोरडं होतं का आता इथं जाड बुडाची कढई वापरली त्यामुळे कढई बऱ्याच वेळ गरम राहते, फक्त त्याला हलवून घ्यायचं आहे. आता हे सारण आपलं तयार होतंय तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. तर इथं आपण दाबून अशी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे गव्हाचं पीठ छान असं चाळून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मोदकाला छान कुरकुरीतपणा यावा किंवा खुसखुशीतपणा यावा यासाठी आपण याच्यामध्ये चार चमचे बारीक रवा टाकून घ्यायचा आहे. बारीक रवा हा मिक्सरला तरी पण आपण फिरवून घेणार आहोत, म्हणजे खूप वेळ पीठ ठेवायची गरज पडत नाही. आणि ह्या प्रोसेसमुळं काय होतं, पीठ पटकन सेट होतं आणि जास्त वेळ ठेवायची गरज नाही, परत Modak करायला जड जातात. आता हे मिक्सरला बारीक करून घेतले म्हणजे थोडंसं फिरवून घेतलं की आणखीन हा रवा बारीक होतो आणि पीठ मळल्याबरोबर चार पाच मिनिट ठेवून जरी Modak केले ना तर Modak छान होतात. आता हे मिक्स करून घेऊया. मोयन तयार करायचं आहे तर इथं एक पळी तेल घेतलेलं आहे. आता पोहे खायच्या चमच्याने चार चमचे फुल भरून आपल्याला हे तेल मोयनसाठी टाकून घ्यायचं आहे. फुल भरून जर पळी घेतले तर त्यामध्ये पाच चमचे तेल बसतं, आपण इथं चार चमचे वापरले. आता चुटकीभर मीठ टाकून घेऊया याच्यामध्ये, परत हे मिक्स करायचे आणि मोयनसाठी तेल जे आहे ते एकदम कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. हे प्रमाण इतकं परफेक्ट आहे, एकदम खुसखुशीत हे मोदक होतात. आता एकदम कडकडीत तेल याच्यामध्ये टाकल्यानंतर तुम्ही तेलाऐवजी तूपसुद्धा वापरू शकता. आता हे चमच्याने एका असं मिक्स करून घ्यायचं आहे. एखाद मिनिटामध्येच हे लगेच थंड होतं किंवा कोमट होतं. त्याच्यानंतर हाताने पूर्ण पिठाला हे चोळून घ्यायचं आहे. त्यामुळे पीठ हलकं होतं आणि जो पदार्थ आपण बनवतोय ना तो खुसखुशीत होतो. आता हे छान असं मिक्स करून घेऊया. हे बघा थोडंसं आपण चोळून घेतोय तोपर्यंत त्याची मूठ वळते, म्हणजेच मोयन जे आहे ते परफेक्ट झालेलं आहे. जास्त पण मोयन टाकायचं नाही किंवा खूप कमी पण टाकायचं नाही. जास्त झालं तर ते तेलकट होतात किंवा कमी पडलं तर असं कटकट होतात किंवा खुसखुशीत होत नाहीत, कडक होतात. त्यामुळे हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे. तर बघू शकता एकदम सहज हा मुटका तयार होतोय. आता हे पीठ व्यवस्थित आपलं चोळून झाले. आता इथं आपण ज्या वाटीनं पीठ मोजून घेतले त्याच वाटीनं पाणी घेतले फुल भरून एक वाटी. आता हे नॉर्मल पाणी आहे, थोडंसं थोडंसं टाकून आपण इथं हे पीठ घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. सैलसर बिलकुल मळायचं नाही, नाहीतर मोदक करताना ना त्याची पारी करून परत मोदक वळताना खूप त्रास होतो किंवा कळ्या व्यवस्थित पडत नाही. त्यामुळे घट्टसर पीठ आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. तर साधारण अर्धी वाटी पाणी लागू शकतं एवढं पीठ मळण्यासाठी. अर्धी वाटीला एक दोन चमचे कमीसुद्धा लागू शकतं. एवढं पाणी टाकून आपल्याला हे थोडं थोडंसंच टाकायचं आहे, म्हणजे आहे अर्धी वाटी म्हणून टाकायचं नाही. तर एखाद्या वेळेस ना आपण पीठ कसं भरतोय त्याच्यानुसार सुद्धा पाणी कमी जास्त थोडंसं लागू शकतं. फक्त आपल्याला हे पीठ जे आहे ते एकदम घट्टसर मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता बरोबर अर्धी वाटी आपल्याला पाणी लागलेलं आहे. आता हे पीठ याच्यापेक्षा याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही. आता हे एकदम घट्ट असं झालेलं आहे, याचा गोळा तयार करून घेऊया. पाच मिनिट वेळ असेल तर ठेवा, नाही जरी ठेवलं तर लगेच बनवायला जरी घेतलं ना मोदक तरीही चालतं. फक्त मळताना थोडंसं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे हे पीठ झालेलं आहे. आणि जर का ठेवणार असेल तर याला झाकून ठेवायचं आहे, उघडं ठेवायचं नाही, नाहीतर त्याला साल येतं. हे बघा बरोबर एवढं पाणी अर्धी वाटी राहिलेलं आहे, अर्धी वाटी एवढं पा पीठ मळण्यासाठी लागलेलं आहे. आता हे पीठ बाजूला करून घेऊया आपण आणि तेल गरम करायला अगोदर ठेवायचं आहे. ह्या पीठला मी जास्त वेळ ठेवणार नाही, लगेचच आपण मोदक तयार करायला घेणार आहोत. हे बघा एकदम लो फ्लेमवर आपल्याला ही छोटी कढई ठेवून याच्यामध्ये ते तेल जे आहे ते टाकून घ्यायचं आहे. तेल मोदक बुडतील इथपर्यंत टाकायचं आहे, नाहीतर काय होतं थोडंसं जर तेल टाकलं तर तळता येत नाही. त्यामुळे आता हे लो फ्लेमवर आपण हे तेल गरम करून घेऊया. तर हे बघा सारणसुद्धा एकदम कोरडं असं झालेलं आहे. अशाच प्रकारे पाहिजे. कोरडं म्हणजे सारणं असेल ना तर तळणीचे मोदक एकदम परफेक्ट असे होतात, नंतर असं सैलसर वगैरे होत नाहीत किंवा नरम पडत नाहीत, कुरकुरीतच राहतात. आता परत हे साधारण आपण ही तयारी करेपर्यंत ना पाच मिनिट झाले असतील. आता हे पीठ परत एकदा छान मळून घ्यायचं आहे आणि हव्या त्या आकारामध्ये लाट्या ह्याच्या तयार करून घ्यायच्यात. म्हणजे जसं आपण पुरीसाठी बनवतो ना पीठ तशा प्रकारे हे पीठ तयार होतं, म्हणजे खूप घट्ट नाही, खूप पातळ नाही. हे बघा अशा प्रकारे हे पीठ झालेलं आहे. आता जसे जेवढे तुम्हाला मोदक बनवायचे तेवढ्या ह्याच्या लाट्या ज्या आहेत ते तयार करून घ्यायच्या आहेत. असा हाताने आकार दिला ना तर एकसारख्या लाट्या होतात, मोदक लहान किंवा मोठे बिलकुल होत नाहीत. आणि एखाद्या बताईनं कट करून घ्यायचं अशा प्रकारे, का नाही तर हाताने जरी तोडून घेतलं तरी चालतं, पण एकसारखं होण्यासाठी. आणि खूप जास्तसुद्धा पीठ घ्यायचं नाही, जास्त मोठे करायचे असतील तर थोडंसं जास्त लाटी घ्यायचे, पण मी इथं अगदीच लहान आकारामध्ये घेतलेले आहेत अशा प्रकारे. आता हे छान असं गोळा तयार करून आपण लाटून घेऊया. आणि लाटताना काय करायचं, याला पीठ किंवा तेल बिलकुल लावायचं आहे ना, असंच हे लाटून होतं का. आता आपण याच्यामध्ये मोयन टाकलेलं आहे, अगदी सहज होतं. आणि काय करायचं की लाटताना खूप जर पातळ तुम्ही लाटलात ना तर मग ती जेव्हा आपण कळ्या पाडतो तेव्हा ती व्यवस्थित असं चिकटून बसत नाही, थोडंसं जाडसरपणा असायला हवा त्यामध्ये, म्हणजे हातावर घेतल्यावर सहज आपल्याला त्या चिमटा घेऊन असं कळ्या पाडता येतील इथपर्यंत. हे बघा, खूप पातळ नाही, असं मीडियम असं ना तयार करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये कुठं जाड कुठं पातळ ते राहिलं नाही पाहिजे, एक सारखं असं ही पारी झाली पाहिजे. आता हातावर ठेवायची आणि याच्यामध्ये सारण बनवून घ्यायचं. सारण भरून घेतल्यानंतर बघू शकता अगदी सहज हे चिकटलं जातं आणि सारणच्या बरोबर खालपर्यंत आपल्याला हे चिमटी अशी काढून घ्यायचे आणि जवळजवळ ह्या कळ्या पाडून घ्यायच्यात, म्हणजे मोदक दिसायला सुद्धा छान दिसतो. खूप जाड पण पारी करायची नाही, खूप पातळ पण नाही. हे बघा कळ्या किती सुंदर पाडता येतात आणि बिलकुल असं खूप पातळ पारी झालेली नाही, एकदम परफेक्ट अशा कळ्या आपल्याला पाडता येतात. हे बघा अशा प्रकारे तुम्हाला मोठे करायचे असतील तर थोडंसं जी पारी जी आहे ती मोठी करावी लागते किंवा दुप्पट पीठ लागेल. आता इथं मी अकरा कळ्या पडतील ह्या हिशोबाने मी लाटून घेतलेला आहे. जर का कमी वाटलं तर परत याच्यामध्ये सारण भरून घ्यायचं, म्हणजे गुबगुबीत असे होतात मोदक. आता हे हाताने अशा प्रकारे एकच बाजूने असे फिरवत राहायचं आहे आणि हलक्या हाताने असं वरच्या बाजूला घ्यायचं, म्हणजे कळ्या जे आहेत ती मोडणार नाहीत किंवा मोदक जे आहेत ते फुटणार नाहीत. आणि लगेचच्या लगे केल्यामुळे मोदक बिलकुल फुटत नाहीत, तळताना सुद्धा एकदम परफेक्ट असे हे मोदक होतात. तर कळ्या बघा किती सुरेख आणि सुंदर दिसतात, अगदी सहज कोणालाही करता येतील हे तळणीचे मोदक, इतके परफेक्ट होतात. आता इथं जर का एक्स्ट्राचं पीठ वरती आलं असेल तर ते काढून घ्यायचं, पण इथं जेमतेम असल्यामुळे मी काढलेलं नाही. वरच्या बाजूनं थोडंसं प्रेस केल्यामुळे हे बघा कळ्या खुलून येतात आणि एकदम छान टुमदार असा हा आपला मोदक तयार झालेला आहे. किती परफेक्ट आणि मस्त दिसतोय बघा. अशाच प्रकारे आपण सर्व मोदक तयार करून घेऊया. तर इथं आपण एवढे मोदक तयार करून घेत घेतल्याच्या नंतर लगेच तळायला घेणार आहोत. तुम्हाला कितपत बनवायचे त्याच्यानुसार बनवू शकता. तर तेल चेक करूया. तर बघू शकता अगदी हलकेसे बबल निघतात, तिथपर्यंतच तेल गरम करायचे. आपण तयार करेपर्यंत अगदी लो फ्लेम केली होती, त्यामुळे तेल परफेक्ट गरम झाले. आता मोदक याच्यामध्ये सोडून घेऊया. जोपर्यंत मोदक व्यवस्थित तळत नाही तोपर्यंत आपल्याला लो फ्लेमच ठेवायचे आहे, बिलकुल मीडियम किंवा हाय फ्लेम करायची नाही. तर एक वेळ जेवढं बनवलेत ना तेवढे मोदक मी टाकून घेणार आहे.
आणि याला सतत हलवावं लागतं का तर एकाच बाजूनं ठेवले ना तर त्याला फोड आल्यासारखं येतात किंवा एकसारखा मोदक तळत नाही. आता हे सर्व मोदक थोडंसं खालची बाजू तळली ना तर असे पलटी होतात का आता वरच्या बाजूला थोडंसं जाड बाजू असल्यामुळे ना हे बघा आपोआप पलटी होतात हे मोदक आणि त्यामुळे आपल्याला हे सतत असं हलवत राहावं लागतं, म्हणजे एकसारखा तळल्या जाईल तळणीचे मोदक असल्यामुळे. हे बघा आपोआप पलटी होतात किंवा काहींना पलटी करावं लागतं पण आपोआपच होतात. आता हे छोट्या चमच्याने असं सतत तेल ढवळत राहिलं की एकसारखा मोदक असा तळल्या जातो, एकही मोदक फुटत नाही, इतके परफेक्ट आणि मस्त होतात. खुसखुशीत तर इतके होतात ना जसे की कचोरी तुम्ही खाता ना तशा प्रकारे हे मोदक होतात. चवीला भन्नाट असे साधी सोपी रेसिपी आहे, तुम्हीही नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये लिहायला बिलकुल विसरू नका. आणि आपली रेसिपी कुठून पाहता हे कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे मलाही कळेल की आपली रेसिपी कुठं कुठं पाहिली जाते ती. आता हे सतत तेल ढवळून ढवळून आपण हे मोदक जे आहे ते छान असे ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर सर्व मोदक पलटी झालेत. आता खालची बाजू जोपर्यंत छान तळणार नाही ना तोपर्यंत हे असं सुलटा मोदक बसतच नाही बिलकुल तळणीचा असल्यामुळे. जेव्हा खालची बाजू तळेल तेव्हाच ते मोदक असे, आता मी असं सरळ करण्याचा जरी प्रयत्न केला ना तरी ती पलटीच होतात आणि खालच्या बाजूला जातात. तर आता ह्याला सतत हलवून घेऊन घेऊन आपण हे तळून घेऊया. थोडासा मोदकाला कडकपणा आलेला आहे आणि खालची बाजू थोडीशी तळल्यामुळे हे बघा थोडं पलटून जरी घेतलं ना परत ते जैसे ते होतो. सतत हलवून घेऊन नाही तर एकच बाजू डार्क होते. तर बघू शकता अशा प्रकारे तळून झालेला आहे, याला बिलकुल बबल्स आलेले नाहीत, तितकेच मस्त हे मोदक होतात आणि दिसायला सुद्धा किती सुरेख दिसायलेत बघा. तर एकसारखं रंग येण्यासाठी ह्याला सतत हलवून हलवून अशा प्रकारे झालेले आहेत. आता हे आपल्याला तेलातून बाहेर काढायचे, तर मग आहे अशा ह्या स्टेजला काढलं ना तर तेलकट होऊ शकतात किंवा तेल जास्त राहू शकतं. त्यामुळे काय करायचं तर जेव्हा आपल्याला तेलातून बाहेर काढायचे त्यामुळे एखादा सेकंद आपल्याला गॅस मोठा करायचा, तेलातून पटकन मोदक बाहेर काढायचे. आता थोडंसं कुठं कुठं पांढरं वाटते का तर ह्याला सतत हलवून हलवून आपण तळून घेतलेला आहे. पण काढल्यानंतर सुद्धा दहा एक मिनिट ह्याची प्रोसेस चालू असते, त्यामुळे आणखीन डार्क रंग होतो. आता ह्या स्टेजला आपण गॅस हे बघा मी मोठा केला आहे त्यामुळे जास्त फास्ट बुडबुडे निघतात. आता पटकन आपण हे मोदक काढून घेऊया. तर दिसायला बघा किती सुरेख दिसतात, एकदम मस्त परफेक्ट. लहानांपासून मोठ्यांपर्यंत तर आवडतीलच, पण बाप्पांना सुद्धा नक्कीच हे मोदक आवडतील. तर अशा प्रकारे नक्की ट्राय करा, एकदम सुरेख खुसखुशीत आणि मस्त हे मोदक तुम्हाला कसे वाटले ते कमेंट करून सांगा. तर आता हे मोदक आपण तेलातून काढले की बघा एकदम कोरडे झालेले आहेत, बिलकुल तेलकट नाही. तर प्लेटमध्ये काढून घेतलेत. एक मोदक मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवणार आहे, म्हणजे कितपर्यंत परफेक्ट झालेत हे तुम्हालाही कळेल. आणि हे मोदक सहज कोणालाही बनवता येतील. उकडीचे मोदक म्हटलं ना तर थोडंसं किचकट प्रोसेस असल्यामुळे कधी पिठं शिजत नाही तर कधी मोदकाला कळ्याच पाडता येत नाही, तर ह्या प्रॉब्लेम्स होतात.
हे मोदकची रेसिपी पहिल्याच प्रयत्नात तुम्हाला जमणार आहे. हे बघा एकदम खुसखुशीत आणि मस्त हे मोदक झालेले आहे. सारणसुद्धा बघा एकदम परफेक्ट झालेला आहे आणि अगदी कचोरीसारखे छान लेयर्स आले आहेत, इतके परफेक्ट हे मोदक झालेले आहेत, एकदम खुसखुशीत असे. तर आजची तळणीच्या मोदकाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.